तर ते बघा मित्रांनो, इथे असला मोठा साप निघाला आणि नाग आहे म्हणतात, प्युअर नाग. आणि मी तर पहिल्यांदाच साप बघितला बघा आणि असली जी घाबरली. नेमकं आता जेवणच झालं होतं आणि शेजारच्या काकूंनी मला नुसता आवाज दिला, पूजा म्हणले लय मोठा साप आहे. त्याच्यामुळे मी डायरेक्ट शंभू खाली होतं, शंभूच्या हाताला धरलं, वडलं आणि शंभूला मी साप दाखवला. आणि नंतर त्यांना हळूच येऊन म्हणलं साप आला आता लय मोठा आहे, लवकर जावं बघायला. म्हणून मी पटकनी वरती गेले आणि मोबाईल घेऊन आले आणि सापाचं शूटिंग घेतले, तुम्हाला मी दाखवत जाता. आणि ते साप पकडायला पण पोर आले, तुम्हाला दाखवते मी. हा
इथं इथं जा की जाऊन.
यो कसला साप आहे, शेजारच्या तर बेशुद्धच होत्या,
बोलू त्यांना, बोलू की जरा मोठं घे की कॅमेरा दिसत म्हणजे.
दिसनाच.
असं लांब कसं आहे इकडून इकडून आमच्या कोणी आहे पण.
इकडे कुठं शिरतंय ते बघायचं ना.
हा, तेच बघायचंय म्हणून तर.
यो मी म्हणले ह्यांनी का हाक मारतात माझ्या पण.
बापू खाली जाऊ नका.
लय मोठा आहे तो.
नका जाऊ तुम्ही बाबा खाली,
नाही नाही, मी नाही खाली जात तिथं.
इथंच थांबा
नको बाबा, पडा पा जाऊ द्या समज
खाली कशाला जाताय?
मी
जय बहिणीनाथ
मग तेच.
त्याला भेट नाही, पण मला मारायला मना केलेली आहे.
समाज जमा करे. हा
हा
मला साप मारायची मना केलेली आहे, नाहीतर मी त्याला भेट नाही.
हा
माझ्या इथं नागाची फडी आहे,
काय झालं? अहो आपल्या धरलाय का?
साप आहे साप नाही.
इथंच आहे का नागाची
इथं पाठी
तो
फडी बघ.
दोघं त्या बिळात गेला गेला गेला.
तो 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 गेला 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 गेला. दिसला का
मिळाला की गेला का? माझा अंतर तर कापा लागलं. कुठे गेला?
तो हे कोण?
कुठे गेला?
तर बघा इकडे साप आणखीन एक आणलाय भरणीत. यो शंभू साप आहे.
कोण सर सर
ठेवला का दुसरा आत बॅगेत?
हा ठेवला ठेवला.
त्या तिथं
बघ इकडं सर्प.
सर खाली उतर.
अहो पुरगी आत्या
असू दे मग काय करते? होय तुम्ही काढता कसा?
मोठा घे की झूम करून.
कोण काढतंय?
गज आहे का गज आपल्याकडं?
ती दोघं
गज
गज किंवा ते फावडं बिवडं काय?
पावडं नाही तिथं होतं की एक तिथे इथं लोकांना सारखं एक तार पडलेली होती की काय तिथं पडली की तार एक.
गज नाही ते बारक ही बारक काय म्हणतात, कुदळच म्हणतात का ग? होय शंभू जाऊन
लय मोठा आहे बरं का, ते बारकं नाहीये.
ए भैया तुझ्या पायापाशीच गेलंय, पडायच्या पडायच्या झाडापाशी.
खर्ची काढा.
काय काय काढते तिथे?
पायात काय नाही बाबा, यांच्या चपल्या कुठल्यात नुसत्या.
नाही काढली फरची, नका आणू नका आणू. आणली काढली फरची, काढली त्यांनी.
धरला मावशी.
हा नाही
अयो
तो तिथं मोर मोकळी गेला बघ. मलाच नाही नाही करते ते.
हाय का हाय का गेला,
मोर गेला पण ती
आहे की त्याला जागा आहे ना, इथनं तिथं राहू दे.
दोघं धरून वाडा क्या रे भैया, दोघं धरून वाडा, दोघं धरून. तो बघ मोर मोकळी. मला म्हणते ते पिताडाने खाली मोकळं नाही, पॅक बंद या.
हा तिथूनच गेलाय.
तो काय तो
त्या मोरीतच गेला.
हा तिथंच मोरीतच गेला ते.
तिथेच गेलंय साप.
तुझ्या म्हणले की पिताडाच्या ह्याने पॅक झालं इथे.
आला का पोरगा आतच शिरले तिथे.
बघ ती कशी उतारली बघ. अय भया मोर बघ बाबा.
आपण तिथं बघा, इकडे दुसरीकडे निघायचं ते.
तिथं बघा पोरं आले होते सगळे साप पकडणारे, का तर सापच पकडतात बघा त्यांनी पण. आणि बघा साप तिथनं निघून गेला, तिथं काही साप नाहीये, तिथलं सगळं बाजूला काढलं होतं पण गायब झाला. ती पोरं म्हणली परत साप निघाल्यानंतर फोन करा, नंतर हे करतो. आणि त्यांच्यापाशी एक मोठा आणखीन एक साप होता बघा भरणीमध्ये, त्याला तर भिवूनच मी साईडला सरकले. तर आता मी घेतलंय किचन आवरायला बघा सगळं. तर भ्याव वाटायला लागले मला इथंच, का तर साप मी पहिल्यांदा बघितला इतका मोठा. तर म्हणून म्हणलं आता पटापट आवरावा. आत्या म्हटलं काय आता घरात येईन का, मी खिडकी पण लावून घेतली आणि दार पण घेतले लावून बघा. तर आता मी पटकिनी किचनमधला राडा आवरते, पुसून घेते आणि पलीकडे जाते बाबा. मला लय भे वाटायला लागले, नुसतं धग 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 होते. तर चला आता मी किचन आवरल्यानंतर दाखवते. इथं माझा किचन कट्टा आणि फरची पण झाली पुसून, आता सगळं बाहेरपर्यंत घेतले. आता मी जाणार आहे वरची फरची पुसायला. 3 वाजून गेल्यात बघा आणि माझ्या घरातलं काम आत्ताशी आवरलं, सगळी फरची पुसून घेतली आणि बाथरूम पण घासल्यात. आता बसले आत्ताशी, म्हटलं थोडा वेळ आराम करावा, परत आत्यांना जायचे बाजारला. तर चला आता मी आराम करते, थोडा वेळ झोपते. माझी झोप पण झाली मस्तपैकी आणि पिहू पण झोपली होती, पिहू उठली. आणि आज गुरुवार आहे बघा, आज आत्या नाहीत गेले, आप्पा गेलेत बाजारला. तर आप्पा काय काय घेऊन येतात बाजारातून तुम्हाला मी दाखवते. आता मी चालली बाहेर बसायला. तर आप्पा फायनली बाजार घेऊन आल्यात, काय काय घेऊन आल्यात ते दाखवते मी आता. आज आत्या नाहीत बाजारला गेल्यात, त्याच्यामुळे अर्धीच पिशवी बाजारची. आत्या काय बाजारला गेल्यानंतर लय बाजार आणतात. तर बघा आप्पांनी काय काय आणले आता दाखवते मी. तर बघा आप्पांनी आणल्यात बटर कृष्णाला खायला आणि सुके ही म्हणजे भेळ बनवायची ह्याची घरी. आप्पांनी आणली मटकी एक भाजीला, कोथिंबीरची पेंडी, ह्याच्यामध्ये बघा कांदा येतं, हिरव्या मिरच्या, वांगी, शेंगा, आणखीन ढोबळी मिरची आणि टमाटे. आणखीन काय नाही बघा, एवढंच आणलंय आप्पांनी बाजार. आणि गवारे शेंग, भेंडी पण आहे. तर मी आता वरती सगळं माळव खाले. अय्यो काय खाताय झोपून झोपून, आय गपकीला काय आहे. तर माळव आप्पांनी सगळं आणलंय बघा आणि मी सगळं भरून ठेवलंय जिथलं तिथं. आणि भेळ पण आणलेली, ओली भेळ केली आणि खाल्ली, लेकरांना पण दिली. तर आता मी लागणार आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाला, का तर मी ह्यांना फोन लावला जेवायला कोण कोण आहे म्हणून, ह्यांनी म्हणले घरचेच. तर आता मी स्वयंपाकाला लागते खाली जाऊन. तर चला मी काय बनवते दाखवते आज.
कधी करते?
हे बेडकुळे अय्यो.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. आपल्या आपल्या आपली बेनकुली. हे आमची बेनकुली कशी करते बघा. हा, याची बेनकुली करती. हा, असं असं करायचं. हा, बघा आमची बेनकुली कशी झोपली या. हा, या का. हा, उठू नको, उठू नको. हा, बेनकुली, बेनकुली. हे बेनकुली बघा आमची. बघा बघा बेनकुली आमची. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा. ए सर माग. ह्या बघा, ह्या बघा आमची बेनकुली. बघा बघा आमची बेनकुली उठते का? हा हा हा, बघा आमची बेनकुली.
कसं बाजूला आहे?
उठा. हा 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 हा, आपली बेनकुली. हा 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 हा, बेनकुली, बेनकुली. हा, इथं इथं. हा, अजून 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 अजून. बेनकुली, बेनकुली, बेनकुली. हा, बघा आमची बेनकुली. ह्या बघा. I I I I I. A बेनकुली आमची कशी फिरती बघा. बघा, आहे का आजी बेनकुली आमची. हा, झोपा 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 झोपा. अजून अजून अजून.
अजून नाही आता, बास. ऐ, पडशील की.
हा बिलकुल बघ कृष्णा, बिलकुल कसा उड्या मारतोय बघ.
हा हा हा, आयो, पडला.
हा, हा. खाली बस, खाली बस. बघ बिलकुल हो.
असल्यास ती वय. तर आता मी लागली संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. आणि बघा, आत्या कृष्णाला आणि पिहूला घेऊन गेल्यात बाहेर फिरायला गणपतीकड. म्हणलं पिहू यायच्या अगोदर का आपला स्वयंपाक सगळा आवरावा म्हणलं, पटापटा सगळी कामं करून घ्यावात. तर मी आता इकडे घेतल्यात भाकरी करायला आणि ह्या साईडला टाकली मटकीची भाजी. तर दोन्हीकडं पण होतात. तर चला, आता मी घेते भाकरी करून. तर आता माझं झालेलं आहे स्वयंपाक करून आणि पिहू पण आली आपण सोबत. तर मी इकडं भांडी पण घासून घेतली आणि झाकून ठेवले. आता पिवड्याकडे जाते. पिवलिया, ए बेंडकुळी, या. वा वा, दादा कुठं आहे? कृष्णा फिरून आली वय. काय खाल्ले? तोंडात लागले काय? तर कृष्णाचा आवाज आलता, आलाय का? नाही वाटतं कृष्णा.